मुंबई पुणे एक्सप्रेस लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेलाय मुंबईहून जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे खालापूरहून तो पुणे खंडाळा मार्गे पुणे शहराच्या बाह्य सीमेवर रेषेवर येतो मात्र आता लवकरच या मार्गाच्या जवळ दुसरा गती मुंबई पुणे एक्सप्रेस वेलगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेलाय मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे खालापूरहून तो पुणे खंडाळा मार्ग पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती मार्ग उभारला जाणार आहे यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे यामुळे पुणे ते मुंबई केवळ दोन तासात प्रवास करता येणार आहे हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जे पी ए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे